जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India Uttar Maharashtra अध्यक्ष. आज व्हिडिओ काढण्याचे कारण की आपण महार वतन वतनदारांना पुन्हा रिस्टोर करा या मागणीसाठी आपण आवाज उचललेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण वीस एक दोन हजार चोवीस रोजी पहिले आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. ते उपोषण आपलं बारा दिवस चालल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे एक पत्र देण्यात आलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने आपण गेल्या चार पाच महिन्यामध्ये संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी केसेस दाखल झालेल्या आहेत, जिल्हाधिकारी तसेच आयुक्त कार्यालय तसेच प्रांत कार्यालय या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी भेटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं पूर्ण काही फिरून झालेलं नाही, परंतु जे मला कॉल करतात महाराष्ट्रामधून, ज्यांच्या ज्यांच्या काही अडचणी आहेत, अशा माझ्या सर्व समाज बांधवांना मी कळवू इच्छितो की आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष मान्य दीपक निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महार वतन हक्क परिषद या संस्थेच्या माध्यमातून आपण महार वतन महार वतनदारांना पुन्हा रिस्टोर करा यासाठी आपण जो लढा देत आहोत, त्या लढा देत असताना आपल्याला काही अडचणी आलेल्या आहेत. मध्ये आचारसंहिता आली, त्याच्यानंतर आपलं आपल्याला जे फिरणं होतं त्या फिरण्यासाठी आपला वेळ गेला. या कालखंडामध्ये आपण जो निकष काढलेला आहे या अनुषंगाने आपल्याला पंधरा जून या रोजी आपण महाराष्ट्र शासन यांच्याकडे आपल्या महार वतन जमिनी, ज्या जमिनींवर अनधिकृतपणे ताबे झालेले आहेत, तसेच महार वतन जमिनीवर कोळ लागलेला आहे, तसेच महार वतन जमिनींचे झालेले अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार असतील, तसेच या जमिनींवर जाणीवपूर्वक दडपशाही करून ज्यांनी ताबे घेतलेले आहेत, अशा सर्व जमिनींच्या आपल्याकडे ज्या फाईल जमा झालेल्या आहेत या आपण येत्या पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन महसूल कार्यालय मुंबई या ठिकाणी आपण जमा करणार आहोत. आणि ह्या शंभर फायली जमा करत्या वेळेस आपण ह्या फायलींच्या आधारावर आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणासाठी सुद्धा पुन्हा बसणार आहोत. आपण एक दहा दिवसाच्या अल्टिमेटमध्ये आपल्या शंभर फायलींच्या कामकाजाचा आढावा त्यांना पूर्णपणे करायला लावणार आहोत. आपल्या महारवतन जमिनीवर जे लागलेले कुळ आहेत या कुळा संदर्भामध्ये आपण काही कागदपत्र काढलेले आहेत, परंतु जाणीवपूर्वक कुठेतरी दलित समाजाच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न हा होताना दिसत आहे. यामध्ये काही सरकारी अधिकारी सुद्धा आहेत, परंतु आपण आता या संदर्भामध्ये येत्या पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी ज्या फाईल जमा करणार आहोत त्या फाईल आपल्याकडे ज्या काही जमा झालेल्या आहेत तसेच ज्यांना जमा करायच्या असतील त्यांनी संपूर्ण कागदपत्रे तसेच जो आपल्यावर झालेला जो घडलेला प्रकार आहे तो ड्राफ्ट करून हा महार वतन हक्क परिषद या कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. तसेच आपण प्रत्येक जण जो कॉल करून विचारता की साहेब हे याच्यावर काय उपाय निघेल, त्याच्यावर काय उपाय निघेल, हा फोनवर उपाय निघत नसतो. आपल्याला जे कागदपत्र आहेत आपले ते कागदपत्र आपल्याला जमा करावे लागतील. त्या कागदपत्राच्या आधारावर आपण काम करतो. फोन करून कधीच काम होत नसतं. परंतु मी आज आपल्याला पुन्हा एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्या ज्या ज्या जमिनीवर ज्यांच्या ज्यांच्या जमिनीवर जाणीवपूर्वक महारवतन जमिनीवर जाणीवपूर्वक कोणी अनधिकृतपणे ताबा घेतलेला असेल, तसेच जाणीवपूर्वक जमीन बळकावण्याचा प्रयत्न करीत असेल, तसेच कुणाच्या अनधिकृतपणे खरेदी विक्री झालेल्या असतील, तसेच कुणाच्या जमिनीवर कुळ लागलेला असेल, अशा माझ्या सर्व समाज बांधवांना मी कळवू इच्छितो की आपण आपल्या संपूर्ण कागदपत्राची एक फाईल तयार करावी व आपल्या जो घडलेला प्रकार आहे हा ड्राफ्ट करावा, एका पेपरवर अर्ज करावा आणि तो महार वतन हक्क परिषद, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र कार्यालय संगमनेर या ठिकाणी आपण जमा करावा. ज्यांना माझ्याबरोबर संपर्क साधायचा असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाकावा, कारण सगळ्यांचे कॉल मी उचलू शकत नाही आणि काही मला पण म्हणजे प्रत्येक ठिकाणी फिरावं लागतं, कुठं मी असतो कुठं नसतो. पण परंतु आपले कॉल आले आणि मी रिसीव्ह नाही केले तर एखाद्याला राग पण येतो आणि त्याच्यानंतर ते बोलतात की साहेब आम्ही कॉल करतो, तुम्ही माझा आमचा कॉल रिसीव्ह नाही करत, तुम्ही आम्हाला उत्तर देत नाही. तर कोणी राग मानू नये, आपल्याला काम करायचंय. आपण जर असा राग मानत गेलो तर आपलं कधीच काम होणार नाही. त्यामुळे मी आपली माफी मागतो की मी आपले काहींचे कॉल उचलू शकलो नाही, परंतु ज्यांचे ज्यांचे कॉल उचलण्याचा प्रयत्न करतो त्यांना नक्कीच समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे सगळं सोडून देऊन आपल्याला यापुढे पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी आपल्याला ज्या मुंबई महसूल कार्य महसूल कार्यालय मंत्रालय या ठिकाणी आपल्याला ज्या फाईल जमा करायच्या आहेत, ज्यांच्या ज्यांच्या फाईल जमा करायच्या असतील अशा सर्व माझ्या समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण आपल्या कागदपत्राची फाईल तयार करून ही जमा करावी, त्याच्यानंतरच आपला लढा देता येईल. आणि मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, कारण मी प्रत्येक ठिकाणी धाराशिव, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, औरंगाबाद, त्याच्यानंतर पुणे, ठाणे या संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांच्या भेट घेतलेल्या आहेत व त्या संदर्भामध्ये आपलं काम चालू आहे. तसेच मी आपल्यापर्यंत तीन महिन्यामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु काहींबरोबर माझी मुलाखत झालेली नाही. तरी मी आपली माफी मागतो की आपण माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाच्या मी कधीच तडा जाऊन देणार नाही. आणि आपण सर्वजण महार वतन ह्या आपल्या जो हक्काची जी जमीन आहे, आपल्या वडिलोपार्जित जी जमीन आहे, या जमिनी मिळवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.